Amravati जिल्ह्याच्या दर्यापूर भातकुली मार्गावरून अपघातासंदर्भात एक भीषण माहिती समोर येते. भातकुली जवळील सायत गावाजवळ दोन चारचाकीची समोरासमोर जबर धडक झाल्यानं या धडकेत 4 जणांचा जागीच मृत्यू झाला. एक जण गंभीर जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. या धक्कादायक घटनेनं एकच खळबळ उडाली आहे. भातकुली पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून सदर जखमी यांना रुग्णालयात उपचार करतात. दाखल करण्यासाठी अथक प्रयत्न केला जातोय. मृत्यूमध्ये भातुकली येथील बिकानेर हॉटेल येथील काही नागरिकांचा सुद्धा समावेश आहे. सदर जखमींना अमरावतीच्या शासकीय रुग्णालयात उपचाराकरता दाखल करण्यात येत आहे. घटनास्थळी पोलीस प्रशासन व नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी जमली आहे.
ओय पिंटू तो. स्वतः आहे ना, आहे ना, स्वतः आहे ना.